Hi hello welcome back to my channel. तर उद्या होता घरी इडलीचा बेत. तर इडली म्हटलं की आदल्या दिवसापासूनच तयारी करून ठेवावं लागते. तर त्याच्यासाठी मी घेतले होते तीन वाटी तांदूळ. तीन वाटी तांदूळला एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथ्या घेतल्या होत्या. हे सगळं एका भांड्यात स्वच्छ धुवून घ्यायचं. चांगलं तीन चार वेळा धुतल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकले दोन ते तीन चमचे पोहे. पोह्याने कसं फर्मेंट व्हायला मदत होते आणि इडल्या खुसखुशीत आणि मऊसुद्धा होतात. तुम्हीसुद्धा पोहे कधी टाकून इडली ट्राय केली नसेल तर एकदा करून बघा. पाच ते सहा तास हे सगळं भिजल्यानंतर मी याला बारीक करायला घेतलं. माझ्याकडे मोठं भांडं नव्हतं म्हणून मी हे दोन ह्याच्यामध्ये सेपरेट केलं होतं. तर एकदम मऊ कन्सिस्टन्सीमध्ये मी हे पीठ दळून घेतलं मिक्सरमध्ये आणि एका डब्यामध्ये काढून ठेवलं आणि फर्मेंट करायला ठेवलं. तर एक चार ते पाच तासानंतर मी हे बघितलं तर बघू शकताय तुम्ही किती छान इडलीचं पीठ फुगलेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. एकसारखं फिरवून घेतलं ना की मग पीठ हे खाली असं तळाला जाऊन बसतं, एकजीव होतं पूर्ण. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलं मीठ आणि थोडंसं पाणी टाकून परत एकदा एकसारखं फिरवून घेतलं. फिरवून झाल्यानंतर लगेचच मी इथे इडलीचं भांडं ठेवलं आणि भांड्यांना तेल वगैरे लावून इडली तयार करायला ठेवून दिली. इडली करायला टाकल्यानंतर मी चटणी करणार होते. मी इथे खोबऱ्याची चटणी करते. तर मी याच्या त्याच्यासाठी घेतलं एक वाटी खोबरं, हे ओलं खोबरं वापरते मी. त्याच्यामध्ये दोन मिरच्या, थोडंसं आलं आणि चार पाकळ्या लसूण, मी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि मिक्सरमध्ये एक बारीक पेस्ट तयार करून घेतली त्याची. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी एका भांड्यामध्ये ते काढून घेतलं. आणि इथे माझ्याकडे कढीपत्ता नसल्यामुळे मी नुसते जिरे आणि मोहरीचीच फोडणी दिली.
मला इडलीसोबत सांबार आवडत नाही, त्याच्यामुळं मी अशी खोबऱ्याची चटणीच इडलीसोबत खाते. तर इडली एकीकडे टाकून मी दुसरी दुसरीकडे करत होते बटाट्याची भाजी. आम्ही डोसा देखील करणार होतो. तर मी ते एक कांदा, दोन मिरची, थोड्याशा लसूण, कोथिंबीर, हळद, मोहरी आणि जिरे घेतले होते. कढईमध्ये पहिल्यांदा तेल टाकून मी मोहरी आणि जिरे तडतडायला ठेवले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि कांदा चांगला असा फ्राय करून घेतला. कांदा फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकले हळद, चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर थोडंसं फ्राय करायचं आणि त्याच्यानंतर मी बटाटे ॲड केले. बटाटे असे चांगले परतायचे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकून थोडंसं हलवून मी झाकण देऊन थोडंसं वाफलायला ठेवलं बटाटं. कढई उतरली आणि नंतर तिथेच मी डोस्यासाठी तवा ठेवला. तव्यावरती थोडंसं असं तेल टाकायचं आणि नंतर त्याच्यावरती पाणी शिंपडायचं. त्याच्याने काय होतं की आपला डोसा तव्याला चिटकत नाही, तो लगेचच निघतो, चिटकून राहत नाही तव्याला आणि तुम्हाला जास्त घासायची पण गरज पडत नाही. तर हे बघा, मी असं त्याच्यावरती डोसाचं बॅटर टाकते आणि एकाच साईडनी चमचा फिरवून घ्यायचा. त्याच्याने काय होतं की तुमचा डोसा चांगला चिपकला जातो तव्याला. तुम्ही जर उलटसुलट फिरवत राहिला तर डोसा चिटकत नाही तव्याला. त्यानंतर कडेने असं तेल सोडून द्यायचं आणि पाच मिनटं वाट बघून झाल्यानंतर तुम्ही बघा की डोसा एकदम आज्यात निघतो. आपल्याला जास्त घासायची गरज पडत नाही तव्याला. तर पाच मिनटं दुसऱ्या साईडने डोसा शेकून झाल्यानंतर तर मी प्लेटमध्ये काढला.
विकतच्या बॅटरपेक्षा तुम्ही घरीच इडलीचं पीठ असं ट्राय करा बनवण्याचं. घरी बनवलेलं कधीही चांगलं आणि पौष्टिक असतं. बाहेरचं कसं बनवतात काय माहिती. आमचा डोसा बनवला होता तो एकदम छान खुसखुशीत झाला होता. तर इकडे इडली पण बघा एकदम इझी निघत होत्या, खूप छान झाल्या होत्या इडलीसुद्धा. बाहेरच्या बॅटरची कशी टेस्ट एकदम आंबट वगैरे लागते, घरी असं आंबट लागत नाही, आपलं ताजं ताजं केलेलं असतं. तर मी तर तुम्हाला इडलीसोबत पण प्लेट रेडी करून दाखवते. तर मला आवडते इडली आणि आमच्या अहोंना आवडतो डोसा. तर तुम्हाला इडली डोसापैकी कोणता आवडतं ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी ज्यावेळेस इडली बनवते त्यावेळेस डोसा देखील बनवते. चला मग व्हिडिओला इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.